विधानसभेला महायुतीनेच हंडी फोडली असं eknathshinde म्हणाले. दहीहंडी फोडताना आम्ही 232 थर लावले असं eknathshinde यांनी वक्तव्य केलेलं आहे.
मी गेल्या वर्षी म्हणालो होतो, गेल्या वर्षी की ही विधानसभेची हंडी पण महायुतीच फोडणार आणि महायुतीनेच हंडी फोडली. आणि तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये ती हंडी फोडताना किती थर लावले माहीत आहे? किती थर? 4 नाही, 232 थर लावले. 232, 232 आमदार आले निवडून आणि एक लँडस्लाईड विक्टरी झाली आणि या तमाम देशाने, महाराष्ट्राने पाहिलेली आहे. आणि म्हणून ही हंडी आपण फोडली.